नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण शिवनेरी किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात स्थित आहे. 19 फरवरी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर झाला. हाच तो किल्ला आहे जिथे महाराजांनी आपलं सुरुवातीचं बालपण 6 ते 7 वर्ष ते इथे राहून पूर्ण केलं होतं. तलवारबाजी, घुडसवारी आणि इतर काही बालपणाचं जे शिक्षण असते सुरुवातीचं, ते त्यांनी याच किल्ल्यावर राहून पूर्ण केलं होतं. मित्रांनो, म्हटलं जाते की इथे एक देवीचं मंदिर आहे, शिवाई देवी. त्यांच्या नावावर महाराजांचं नाव हे शिवाजी महाराज असं ठेवण्यात आलं. मित्र हो, हा किल्ला 6व्या शतकापासून अस्तित्वात आहे, मौर्याच्या कालखंडापासून. त्यानंतर इथे सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट ह्या डायनॅस्टीचं म्हणजे डायनॅस्टीच्या अंडरमध्ये हा किल्ला येत होता. आज हा भारत सरकारच्या अंडरमध्ये येते आणि महाराष्ट्राच्या शौर्य आणि गौरवाचं प्रतीक आहे. इथे दरवर्षी लाखो पर्यटक जात असतात आणि किल्ल्याच्या मध्यभागी महाराजांची आणि जिजाबाईची मूर्ती आहे आणि 19 फरवरीला इथे दरवर्षी एक मोठा कार्यक्रम असतो. तर मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कधीही या किल्ल्यावर गेले असाल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि अजून किल्ल्यावर काय काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.